राज्यातील महिलांवरील अत्याचार व मुलींचे लैंगिक शोषण याविषयी महाविकास आघाडीने आज काळे फडके तोंडाला बांधत राज्य सरकारचा निषेध केला. हा निषेध धिंगरा चौकात सुरू असताना भाजप नेत्यांनी त्याच ठिकाणी जाणीव जागृतीची शपथ घेत राज्य सरकारला घरचा आहेर देत निषेध मोर्चा काढल्याची माहिती खासदार अनुप धोत्रे यांनी दिली. जिल्ह्यात कुठेही बंद पाळला गेला नाही.
आणि भारतीय संविधानाला स्मरून मी अशी शपथ घेतो आहे की मी स्त्री पुरुष समानते तत्वांच्या यापुढे निष्ठेने पालन करेल. आधार न जपणाऱ्या प्रवृत्तीचा मी विरोध करत आलो आहे.
राज्यात भाजपचे सरकार असताना भाजप नेत्यांनी धिंगरा चौकात कशासाठी ही शपथ आज घेतली हे न समजण्यासारखे होते. महाविकास आघाडीने आंदोलन पुकारल्यानंतर भाजप नेत्यांनी त्या ठिकाणी ठिय्या देणे हे कितपत योग्य आहे असा प्रश्न विचारला जात आहे. आंदोलनस्थळी जाणीव जागृतीच्या गप्पा करणाऱ्या भाजपला आजच त्याची जाणीव कशी झाली असा प्रश्न असून राज्यातील महिलांवरील अत्याचार कमी करण्यात सरकार कमी पडले काय असा प्रश्न विचारला जात आहे. महिलांवरील अत्याचार संख्येवर मोजू नका असा सल्ला खासदार अनुप धोत्रे यांनी दिला. तर महिलांवरील अत्याचाराच्या विरोधात हा निषेध मोर्चा होता असा दावा खासदार धोत्रे यांनी केला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज जो मोर्चा काढण्यात आलेला आहे, अनेक महिलांवर अत्याचार जे पूर्वी व्हायचे ते अत्याचार सध्या कमी झालेले आहेत, परंतु कुठलाही अन्याय हा संख्येने न मोजता महिलेवर होत असलेला अन्याय हा भारतीय जनता पार्टी महायुतीची सरकार या विषयावर अत्यंत संवेदनशील आहे. आमच्या लोकसभेतील काझीखेड गाव असेल, मुंबई येथील बदलापूर असेल, ठाणे जिल्ह्यातील बदलापूर असेल, या घटनेचा आम्ही निषेध करतो आहे. यामधील गुन्हेगारांना आणि या विषयाचं राजकारण करणाऱ्या लोकांना समाज कुठेही माफ करणार नाही. जिथे जिथे महिलांवर अन्याय झालेला आहे आणि जिथे आमच्या लाडल्या बहिणी आहेत, लाडल्या बहिणींचा विकासाचा मुद्दा असेल, त्यांच्या शिक्षणाचा मुद्दा असेल, याकरिता सरकार त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांचं समर्थन दाखवण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी अकोला जिल्ह्यातील सगळे लोक इथे निषेध मोर्चा म्हणून या मोर्चामध्ये सामील झाले. आमचे जे विरोधक आहेत हे कुठल्याही विषयाचं राजकारण केल्याशिवाय राहत नाही, परंतु पुन्हा मी म्हणेल की कोणत्याही महिलेवर, कोणत्याही मुलीवर अत्याचार जर होत असेल तर त्याकरिता भारतीय जनता पार्टी कायम महिलांच्या पाठीशी राहणार आहे. यामध्ये कुठलाही लपायचा किंवा राजकारण करायचा विषय नाही आहे.
महिलांवर अत्याचाराचा भाजपने निषेध केल्याचे स्वागत शिवसेना नेते नितीन देशमुख यांनी केलं आहे. या माध्यमातून अकोला भाजपाने गृहमंत्री देवेंद्र फडणवीस निष्क्रिय असल्याचे सिद्ध केल्याचा दावा देशमुख यांनी केला आहे.
सर्वात पहिले तर मी जिल्ह्यातल्या भाजपच्या लोकांचं स्वागत करतो की त्यांनी या सरकारचा निषेध केला, देवेंद्रजीचा निषेध केला. देवेंद्रजी विरोधात ह्या जिल्ह्यातली भाजप निषेधार्थ रस्त्यावर उतरली आमच्यासोबत. त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांच्या लक्षात आलं की आपला जो गृहमंत्री आहे खरं तर हा कोरड्या विहिरीत जीव द्यायच्या लायकीचा आहे. आणि हे सरकार एकीकडे तुम्हाला सांगतो, महिलांच्यासाठी जर कोणी रस्त्यावर उतरली तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की हे राजकारण आहे का? आमच्या मुलीवर अत्याचार झाला तर आम्ही रस्त्यावर नाही उतरायचं, घरात बांगड्या भरून बसून राहायचं? मुख्यमंत्र्यांना असं बोलणं शोभते का? मग का मुख्यमंत्र्याच्या 1,500 रुपये तुम्ही महिलाला देऊ राहिले, त्या तुमचं स्वागत करायला महिलांना यायचं 1,500 रुपयासाठी? असा भाऊ या आशिया खंडात कुठंच नसेल की ज्याला स्वतःचं मरण दिसलं मग बहिणीची आठवण आली, पण बहिणीच्या अत्याचारासाठी हा भाऊ कधी रस्त्यावर उतरला? त्या आमची खरी तर मागणी, त्या आरोप्याला जेवढी जेवढी सजा दिली ते तर कमीच आहे, परंतु अशी घटना महाराष्ट्रात या देशात पुन्हा घडली नाही पाहिजे. अशा लोकांना तात्काळ फाशीची सजा द्यायला पाहिजे.
आज महाविकास आघाडीने बदलापूर अकोला येथे मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आंदोलन करत धिंगरा चौकात तोंडाला काळ्या पट्ट्या लावल्या होत्या. महाविकास आघाडीचा उद्याचा महाराष्ट्र बंद अवैध असल्याचा निर्वाळा दिल्यानंतर महाविकास आघाडीने बंद मागे घेत हे आंदोलन केले. या आंदोलनात उद्धव ठाकरे गटाची शिवसेना, शरद पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसचे सर्व पदाधिकारी नेते उपस्थित होते. तर महायुतीच्या नेत्यांनी भाजपच्या आंदोलनाकडे पाठ फिरवली होती. केवळ भाजप नेत्यांनी आंदोलन केले, त्यात राष्ट्रवादी व शिवसेनेचे नेते कुठेही फिरकले नाहीत हे विशेष. जिल्ह्यात कुठेही बंद पाळला गेला नाही, सर्वत्र शांतता होती.